नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव गाव भागात असणारे मंत्रा सिटी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता भरपूर महिला जमा आहेत. नक्की काय आहे प्रयोजन याच्याबद्दल आपण माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी SMD mehndi nail arts यांचा क्लासेस होता. साधारण 60 दिवसाचा क्लास या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आज त्या ठिकाणी ज्यांनी प्रशिक्षण घेतलं होतं त्यांना प्रत्येकाला सर्टिफिकेट आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी स्वप्नाली मंगेश धानवले, SMD mehndi आणि नेल आर्ट्सची ओनर आहे. ठीक आहे. आता आजचं जे आपलं प्रयोजन आहे कार्यक्रमाचं, हे माझ्या स्टुडंटसाठी एक 60 दिवसाचा मी क्लास ठेवला होता. तर त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते आज डिस्ट्रीब्यूट करतोय आम्ही सगळ्यांसाठी.
बरं, हा जो कोर्स होता साधारण तळेगावातील महिलांसाठी होता का आणखी इतरही काही?
तळेगावमधल्या महिलांसाठीही होता आणि बाहेरच्या महिला ज्या इच्छुक होत्या त्याही जॉईन करू शकल्या याच्यामध्ये.
बरं, आता किती महिला होत्या साधारण?
जवळपास 15 पर्यंत महिला होत्या.
बरं, त्याची वेळ वगैरे किती होती?
सकाळी 10 ते 12 अशी वेळ होती क्लासची.
बरं, मग आता नक्की हे क्लासेसचं स्वरूप काय होतं? म्हणजे मेहंदीचं समजा कोण आपल्याकडनं किंवा साहित्य असं काय होतं?
तर या मेहंदी क्लासचं स्वरूप असं होतं की तुम्हाला मटेरियल घ्यायला लागेल, त्याच्यामध्ये तुम्हाला कोन्स कसे बनवायचे, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत मेहंदी कशी काढायची याचे ऑल कंटेंट्स आणि एलिमेंट्स दिले गेले होते आणि प्लस त्याच्याबरोबर त्यांच्या डिझाईन्सची पण प्रॅक्टिस करून घेतली जाते.
बरं, मग साधारण 2 महिन्याचा जो क्लास होता त्याच्यामध्ये फक्त तुम्ही विविध मेहंदी कशा काढायच्या ते शिकवलं का आणखी काय वेगळं पण काय होतं याच्यामध्ये?
हो, त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या मेहंदी कशा काढायच्या, परत वेगवेगळे एलिमेंट्स कसे काढायचे, त्याच्याबरोबर आम्ही पोर्ट्रेट पण शिकवले मेहंदीमध्ये कसं काढायचं ते.
बरं, ठीक.
Tanishka Yogesh More. Congratulations. Shreya Nilesh Kakade. Congratulations. Sai Navnath Padwal. Congratulations.
हे मी जरा इकडे शिफ्ट करते परत मला.
Jaya Sharad Sonpasare. Congratulations.
Thank you. लगेच स्टॉप कर.
Deepali Nivrutti Pachgane.
Red button click कर.
Congratulations. Thank you. Varsha Rani Bharat Yadav. Saba Shakir Mulani. Congratulations.
Suvarna Sagar Kalokhe.
अरे बाळा, मोबाईल बघ. पडेल खाली. दे इकडे मोबाईल.
Congratulations.
या,
Preeti Shyam Jadhav. Congratulation.
Madam, आता या ठिकाणी सर्टिफिकेट वाटप झालेलं आहे, नक्की आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, ॲक्च्युली सर्टिफिकेट देऊन पण मला असं वाटतंय की यांच्यासोबत जर माझं नातं निर्माण झालंय, यांनी उद्यापासून परत कंटिन्यू माझ्याकडे यावं. म्हणजे सगळ्यांच्या स्वभावाबद्दल सांगायचं म्हटलं तरी सगळी बोटी सारखं नसतात, तसे प्रत्येकाचा स्वभाव सेम नसतो. पण माझे जे स्टुडंट आहेत अत्यंत मयाळू आहेत, सगळ्यांनी मला खूप मया लावली आहे. आणि माझ्या कामामध्ये असो, माझं लहान मुलं आहे त्याला मी सांभाळून सगळं बघतीये, माझा जॉब सांभाळून सगळं बघतीये. तर माझ्या स्टुडंटनी जसं मी त्यांना सपोर्ट केलंय तसंच माझ्या स्टुडंटनी पण मला खूप सपोर्ट केलंय या गोष्टींमध्ये.
बरं, आता याच्यात उत्तम सहकार्य म्हणजे थोडक्यात सहकार्यसुद्धा महत्त्वाचं असतं की जसं तुमचे घरातले कोणी व्यक्ती असतील त्याबद्दल आपण काय सांगाल?
उत्तम सहकार्य म्हणजे सर कसं असतं, आपल्या आई वडिलांचं असं असतं की मुलीने एक पर्टिक्युलर शिक्षण घेऊन एक प्रॉपर जॉबच केला पाहिजे असं आई वडिलांचं असतं. पण माझ्या मिस्टरांनी त्या व्यतिरिक्त या गोष्टी करण्यासाठी मला खूप सपोर्ट केलेला आहे. माझ्या मिस्टरांचं नाव मंगेश दानवले, त्यांनी मला खूप खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. सपोज मला जर 12 वाजले कुठे ऑर्डरला मी गेलेली असेल तर मला नेऊन सोडणं, मला घेऊन येणं, मी व्यवस्थित पोहोचली आहे, सगळ्या गोष्टींची काळजी माझ्या मिस्टर घेतात. आणि आज पण जे सर्टिफिकेशनचं अरेंजमेंट आहे सगळं माझ्या मिस्टरांनीच केलेलं आहे.
मॅडम, आणखी एक प्रश्न होता का आता या पुढचा हा जो कोर्स आता पार पडलेला आहे, या पुढचा कोर्स नक्की केव्हा असणार आहे आणि कोणता असणार आहे?
याच्यानंतर मी लवकरातच चालू करण्याचा माझा प्रयत्न चाललाय. कोर्स, ॲडव्हान्स कोर्सच मी चालू करणार आहे, पण ते एक सरप्राईज असणार आहे. ते तुमच्या मार्फत मी परत सगळ्यांना सांगेल. जेव्हा असेल तेव्हा आपण परत जाहीर करूया की जेव्हा आहे तेव्हा. माझे एक एक
पहिले केक कट कर.
उडवायचं तेव्हा उडवा म्हणावं.
1 2 3.
अरे देवा, त्यांना फुटलंच नाही यार.
असं
नाही फुटत आहे.
फोडा तुला. ते मला
आपण फोडा.
फोडतात बघायला.
Thank you. Thank you.
मॅडमला करायला.
मला चरायची काय करता यार.